श्रावण महिना म्हटला की सणांची रेलचेल सुरू होते, म्हणूनच आजची रेसिपी ही फेस्टिवल स्पेशल आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रक्षाबंधनच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. रक्षाबंधन स्पेशल आपण एक आज गोड रेसिपी शेअर करणार आहोत. पण माझ्या ही रेसिपी आज माझ्या एक फ्रेंड आहेत त्या शेअर करणार आहेत, त्या साऊथ इंडियन आहेत. आधी आपण त्यांचं इंट्रोडक्शन करून घेऊया.
नमस्कार, I am GV Lakshmaiah. आज हम लोग बनाने वाले wheat halwa. ये बहुत इजी है, सब लोग बना सकते हैं.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आंटींनी सांगितल्याप्रमाणे इथे मी असे 2 कप गव्हाचे पीठ घेतलेलं आहे आणि ते सकाळीच भिजत घातलेलं होतं, कारण आम्ही दुपारी रेसिपी करणार होतो. कारण हे जवळजवळ आपल्याला 4 तास भिजत ठेवायचं आहे पाण्यामध्ये. इथं मी पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि ज्या कपाने मी पिठाचं माप घेतलं आहे त्याच कपाने मी जवळजवळ 8 कप असं पाणी टाकलेलं आहे. जर तुम्ही 1 कप गव्हाचं पीठ घेतलं तर 4 कप तुम्ही पाणी टाकायचं आहे आणि ते भिजायला. आता मी 2 कप घेतलं होतं म्हणून जवळजवळ मी 8 कप असं पाणी टाकून ते व्यवस्थित 4 तास असं भिजत घातलेलं आहे. 4 तास आपल्याला ते भिजत ठेवायचं आहे, म्हणजे त्या पिठाचा अर्क त्या पाण्यामध्ये व्यवस्थित उतरेल आणि आपल्याला जो हलव्यासाठी ते लागणार आहे ते जे दूध ते व्यवस्थित त्याचं निघेल. आता हे जवळजवळ मी 4 तास असंच झाकून ठेवलेलं होतं आणि 4 तासानंतर तुम्ही इथे बघू शकता ते पीठ किती मऊ झालेलं आहे. आता फक्त आपल्याला हे व्यवस्थित स्मॅश करायचं आहे हातानेच व्यवस्थित, जवळजवळ 10-15 मिनटं आपल्याला ते स्मॅश करायचं आहे. पूर्ण पूर्ण पीठ असं पाण्यामध्ये स्मॅश करून त्याचं अर्क त्या पाण्यामध्ये उतरवायचं आहे. अतिशय लवकर होतं कारण ऑलरेडी ते पीठ खूप भिजलेलं असतं. आणि मग परत हे आपल्याला जवळजवळ 1 तास असंच गाळून घेतल्यानंतर झाकून ठेवायचं आहे. इथे मी गाळणी घेतलेली आहे, हे सगळं गाळून घेणार आहे आणि जे वरती राहणार आहे गाळणीवर ते टाकून देणार आहे. हवं तर तुम्ही याची कांदा घालून भाजी करू शकता, पण मी ते टाकून दिलेलं होतं. आणि जे खाली राहिलेलं होतं पाणी त्याचं मी जवळजवळ 1 तास नंतर झाकून ठेवलं, कारण वरती मग त्याचं दूध आणि पाणी असं वेगवेगळं होतं. 1 तास आपण व्यवस्थित तसंच झाकून ठेवायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही सगळं मी पूर्ण त्याचं अर्क येईल अशा पद्धतीने गाळून घेतलं आणि 1 तास असंच झाकून ठेवलेलं आहे. आता 1 तासानंतर इथे तुम्ही बघू शकता पाणी जवळजवळ वरती दिसते आपल्याला आणि खाली दूध वेगळं राहिलेलं आहे. आता इथे आंटींनी वरचं जे पाणी आहे ते एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. ते पाणी तुम्ही टाकून देऊ शकता, त्याचा काही उपयोग नाही. आणि जे खाली दूध आहे त्यावर थोडंसं अगदी किंचित पाणी ठेवून त्यांनी नंतर त्याचा हलवा बनवलेला आहे.
इथे त्यांनी ते दूध व्यवस्थित चमच्याने मिक्स केलेलं आहे. ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हलवा बनवायला त्याचं पूर्ण अर्क उतरतो. इथे आधी कढई तापल्यानंतर 2 चमचे त्यांनी तूप टाकलेलं आहे आणि अर्धा कप साखर असं टाकून त्या आधी कॅरेमल बनवणार आहे, त्यामुळे कलर छान येतो हलव्याला. ते व्यवस्थित विरघळून घ्यायचं आपल्याला ती साखर. आता इथं साखर विरघळलेली तुम्ही बघू शकता. साखर विरघळल्यानंतर अगदी छान कलर आलेला आहे त्याला, पण ते सारखं हलवत राहायचं आहे. आता यामध्ये थोडंसं शूट करताना माझं राहिलं आहे अर्धा कप त्यांनी थोडंसं पाणी टाकल्यानंतर असं झालेलं होतं ते कॅरेमल आपलं तयार. आणि मग जे दूध आपण काढलं होतं गव्हाचं ते यामध्ये टाकायचं आहे आणि सारखं ढवळत राहायचं आहे एका बाजूला. त्या कॅरेमलमध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे, हे विसरू नका, कारण ते शूटमध्ये इथं आलेलं नाही आहे. आणि टाकतानासुद्धा ते पाणी टाकताना अगदी जपून टाकायचं आहे, कारण ते खूप अंगावर उडतं वगैरे गरम असल्यामुळे. आणि मग सारखं नंतर चमच्यानी असं ढवळत राहायचं आहे. नंतर आपोआप त्याला घट्टपणा येतो असा. इथे बघू शकता तुम्ही कलरसुद्धा किती छान आलेला आहे आणि घट्टपणा आपोआप तो हळूहळू येतो. फक्त कंटिन्यू आपल्याला ते असं हलवत राहावं लागतं. आता इथे त्यानंतर आंटींनी त्यामध्ये जवळजवळ थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ टाकलं करताना तर तो छान लागतं. किंचितसं मीठ टाकलेलं होतं त्यांनी. त्या अतिशय छान गोड पदार्थ बनवतात, म्हणून आजची रेसिपी मी त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही शेअर करा माझ्या चॅनलवर. हा हलवा तुम्ही नक्की ट्राय करा. इथे जवळजवळ आपल्याला त्यांनी 2 कप साखर टाकलेली आहे या हलव्यासाठी. त्याच कपाचं माप घेतलेलं आहे त्यांनी. अशा प्रकारे 2 कप साखर टाकून व्यवस्थित पुन्हा मिक्स केलेलं आहे. त्याला हळूहळू घट्टपणा येतो, बघू शकता तुम्ही. आणि बाजूनीसुद्धा जो त्याचं कॅरेमलमुळे कढईच्या जे चिकटतं ते आपल्याला व्यवस्थित त्या झाऱ्याने काढून पुन्हा सारखं ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे सुरुवातीपासून, त्यामुळे ती सारखं हलवत राहिलं तर त्याला घट्टपणा येतो आणि खाली लागतसुद्धा नाही. कलर इथे बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे. अगदी घरातील रोजच्या दैनंदिन जीवनातील गव्हाचं पीठ वापरून आपण अतिशय छान दुकानात जसे स्वीट मिळतो तसं स्वीट घरी बनवू शकतो. इथे थोडंसं जायफळ पूड त्यांनी टाकलेली आहे आणि थोडीशी वेलची पूडही टाकलेली आहे, त्यामुळे चवही छान लागते आणि वासही छान येतो त्याचा.
हा हलवा तुम्ही शॉपमध्ये सुद्धा मिळत असेल, तुम्ही खाल्ला असेल, पण तोच आपण घरी बनवू शकतो अगदी कमी साहित्यामध्ये. आणि घरातील म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातील मला तर असं वाटतं ही रेसिपी कोणतीही गृहिणी करू शकते. अतिशय सोपी आहे आणि घरातील अगदी कमी वस्तूंमध्ये होणारी आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नंतर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. या रक्षाबंधनला तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. त्यांनी मध्ये मध्ये नंतर 2 चमचे असे करून तूप टाकून हलवा व्यवस्थित परतवलेला आहे. म्हणजे यामुळे तो पिठाचं जे दूध आहे ते व्यवस्थित शिजतं आणि सारखं कंटिन्यू हलत राहिलं तर ते व्यवस्थित परतलंही जातं. अशा प्रकारे जवळजवळ 8 चमचे तूप त्यांनी टाकलेलं आहे आणि सुरुवातीला त्यांनी 2 चमचे आधी टाकलं होतं जेव्हा ते दूध आपण कॅरेमल तयार केलं तेव्हा. अशा याच्यात 10 चमचे आपल्याला तूप जवळजवळ लागलं आहे. इथे मी ड्रायफ्रूटचे असे काप करून घेतलेले होते, ते आंटींनी टाकलेले आहे. काप केले तर छान लागतं ते दाताखाली येताना तसे छान लागतं अगदी पावडर करण्यापेक्षा, म्हणून असे काप करून ते व्यवस्थित टाकलेले आहे आणि ते दिसायलाही छान दिसतं. इथे बघू शकता तुम्ही हलव्याचा कलर किती सुंदर आलेला आहे आणि घट्टपणाही सुद्धा आता जास्त अजून दाटसर असा घट्टपणा येतो. तूप आपल्याला थोड्या थोड्या वेळाने ते टाकायचं आहे. एकदमच डायरेक्ट 8 मी तुम्हाला प्रमाण सांगितलं की 10 चमचे म्हणून एकदाच वेळेस टाकायचं नाही आहे. आपण थोड्या थोड्या वेळाने जेव्हा ते हलवतो तेव्हा आपल्याला 2-2 चमचे करून असं तूप टाकायचं आहे. ज्या भांड्यात मला हलवा काढायचा होता त्या भांड्याला मी व्यवस्थित सगळीकडनं तूप लावून घेतलेलं आहे आणि मग तो हलवा आपल्याला जेव्हा होईल तेव्हा या भांड्यामध्ये आपल्याला तो काढायचा आहे, जेणेकरून आपला हलवा नंतर चिकटणार नाही. आंटींनी परत नंतर थोडंसं तूप टाकून पुन्हा तो हलवा असा परतवलेला आहे. फक्त यामध्ये थोडंसं कंटिन्यू हलवावं लागतं, बाकी अतिशय सोपी रेसिपी आहे ही आणि कोणीही बनवू शकतं, फार काही साहित्यही लागत नाही आणि अतिशय छान टेस्ट होते. माझ्या घरच्यांना तर सगळ्यांनाही आवडली, तुम्हालासुद्धा आवडेल नक्की. आणि अतिशय पौष्टिक आहे कारण गव्हाच्या पिठापासून आपण ते बनवतो. जास्त काही बाहेरचं असं पॅकिंग किंवा स्वीट असं आपण यामध्ये वापरलेलं नाही आहे, कलरसुद्धा वापरलेला नाही आहे. कॅरेमलमुळेच त्याला कलर आलेला आहे आणि इथं घट्ट पण बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे.
आता हे थंड झाल्यानंतर याला अजून थोडंसं घट्टपणा येतो आणि आपण त्याच्या वड्याही पाडू शकतो किंवा असाच गरमही आपण चमच्याने खाऊ शकतो. आता इथं थंड होण्यासाठी मी जवळजवळ 1 तास तसंच ठेवलं आणि नंतर त्याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही असाच गरम चमच्यानेही खाऊ शकता असा हलवा किंवा त्याच्या वड्या पाडून तसंही खाऊ शकता. किती छान दिसतोय तो आणि कलर तर इथं अतिशय सुंदर आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you.